नमस्कार. हक्कसोडपत्र करताना हक्कसोडपत्रामध्ये मालमत्तेचं क्षेत्रफळ लिहिता येतं का, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापूर्वी आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे हक्कसोडपत्र कधी आणि केव्हा करतात? तर जेव्हा एखादी वडिलोपार्जित मालमत्ता असते, त्याचं सरस निरस वाटप झालेलं नसतं, त्यामध्ये सगळ्या सहहिस्सेदारांचा समान आणि अविभाजित हक्क असतो. अशा वेळेला एखाद्या सहहिस्सेदाराला आपला हक्क जर कोणाच्या लाभात सोडून द्यायचा असेल तर त्याच्याकरता जो दस्त किंवा जो करार करण्यात येतो ते म्हणजे हक्कसोडपत्र. आता हक्कसोडपत्र आणि बक्षीसपत्र किंवा हक्कसोडपत्र आणि खरेदी खत ह्या दोन्हीमध्ये थोडासा फरक आहे. सर्वसाधारणतः जेव्हा एखाद्या व्यक्तीचा एखाद्या मालमत्तेमधला हक्क आणि हिस्सा किंवा क्षेत्रफळ निश्चित झालेलं असतं किंवा ती त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता असते, तेव्हा त्या मालमत्तेचं बक्षीसपत्र करता येऊ शकतं किंवा खरेदी खत सुद्धा करता येऊ शकतं. मात्र जेव्हा एखादी मालमत्ता ही वडिलोपार्जित मालमत्ता असेल, त्याचं सरस निरस वाटप झालेलं नसेल, कोणत्याही सहहिस्सेदाराचा नक्की हक्क, हिस्सा किंवा क्षेत्रफळ किती हे निश्चित सांगता येत नसेल, तेव्हा सर्वसाधारणतः हक्कसोडपत्र करता येतं. आता आपण जेव्हा असं म्हणतो की एखाद्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये प्रत्येक सहहिस्सेदाराचा समान अविभाजित हक्क आणि हिस्सा आहे, त्याच वेळेला आपल्याला हे पण समजून घेतलं पाहिजे की जोवर अशा मालमत्तेचं सरस निरस वाटप होत नाही तोवर प्रत्येकाचा समान अविभाजित हक्क आणि हिस्सा किती हे वंशावळीवरनं आपल्याला कळत असलं तरी कायदेशीरदृष्ट्या तसा स्वतंत्र हक्क, हिस्सा आणि क्षेत्रफळ हे अस्तित्वात येत नाही. साहजिकच जर हक्कसोडपत्र करताना सहहिस्सेदाराचं क्षेत्रफळ किंवा हक्क किंवा हिस्सा नक्की किती हे जर निश्चित झालेलं नसेल, सरस निरस ते वेगळा हिस्सा झालेला नसेल, तर आपल्याला त्या हक्कसोडपत्रामध्ये स्पष्टपणे क्षेत्रफळ लिहिता येणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणून सर्वसाधारणतः जेव्हा हक्कसोडपत्र केलं जातं तेव्हा हक्कसोडपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या किंवा सहहिस्सेदाराच्या अविभाजित हक्काकरता ते करण्यात येतं.
काही वेळेला अंदाजाने आपण तो अविभाजित हक्क किंवा हिस्सा किती असं लिहू शकतो, पण तुम्ही जे काही क्षेत्रफळ लिहाल त्या क्षेत्रफळानुसार तुमची नवीन कागदोपत्रात किंवा सातबारावर नोंद होईलच असं नाही. कारण मुळात ज्या व्यक्तीने तुमच्या लाभात हक्क किंवा हिस्सा सोडलेला आहे त्याचाच जर हक्क किंवा हिस्सा स्वतंत्र, वेगळा, सरस निरस झालेला नसेल तर तुम्ही केवळ हक्कसोड पत्रात लिहिलं म्हणून महसूल दप्तरात तशी नोंद करता येणार नाही. कारण जी गोष्ट एखाद्याकडे आहे तीच गोष्ट त्याच परिस्थितीत त्याला पुढे देण्याची मुभा असते. त्याच्याकडे जे हक्क आहेत त्याच स्वरूपात त्या हक्कांचं हस्तांतरण होऊ शकतं. माझ्याकडे असलेल्या हक्कांचं हस्तांतरण करताना किंवा हस्तांतरण झाल्यानंतर परस्पर स्वरूप बदलता येत नाही. म्हणून हक्कसोड पत्र जर तुम्ही करत असाल तर हक्कसोड पत्र करताना हक्क सोडणाऱ्या व्यक्तीचा अविभाजित हक्क आणि हिस्सा मग वंशावळीनुसार जो काय असेल तो असं लिहिणं हे जास्त श्रेयस्कर ठरतं. काही वेळेला वंशावळीनुसार क्षेत्रफळ लिहिण्याचा आपल्याकडे पद्धत आहे किंवा काही लोक लिहितात. आता वंशावळीनुसार वारसा हक्कानुसार ते योग्य असेल तर त्याच्यात फार काही अडचण नाही. पण हक्कसोड पत्रामध्ये आपण क्षेत्रफळ लिहिलं म्हणजे जो मनुष्य हक्क आपला सोडतोय त्याच्या जागी आपलं नाव पण येईल आणि स्वतंत्र क्षेत्रफळ पण लिहून मिळेल असा जर तुमचा समज असेल तर तो मात्र फार मोठा गैरसमज आहे. तसं काहीही होणं हे जवळपास अशक्य आहे. म्हणून हक्कसोड पत्र करताना, क्षेत्रफळ लिहिताना आपण काय करू शकतो आणि काय करू शकत नाही हे आजपर्यंत त्या मालमत्तेमध्ये किंवा त्या सहहिस्सेदारांमध्ये काय झालंय किंवा काय नाही याच्यावरच अवलंबून आहे. आणि तसंच तुम्ही ते पुढे तुमच्या व्यवहारामध्ये आणि करारामध्ये दाखवून देणं किंवा लिहिणं हे अंतिमतः तुमच्याच फायद्याचं ठरू शकतं. आता हक्कसोड पत्र करताना अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो, विशेषतः जेव्हा मोबदल्याकरता हक्कसोड पत्र केलं जातं. आता जेव्हा तुम्ही मोबदल्याकरता हक्कसोड पत्र करता तेव्हा एका अर्थी ती विक्री झाली असं म्हणायला काही हरकत नाही. मग तुमचं हक्कसोड पत्र जर मोबदल्यासहित असेल तर तुम्हाला बाकी सहहिस्सेदारांचा प्राधान्यक्रमाचा अधिकार सुद्धा विचारात घ्यायला लागेल. त्या अधिकाराची आपण पायमल्ली करतोय का, त्याचे काही दुष्परिणाम आपल्या व्यवहारावर आणि करारावर होतील का, याचा विचार सुद्धा तुम्ही केला पाहिजे. आवश्यकतेनुसार या बाबतीत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि मगच या बाबतीत पुढे काय करायचं ते ठरवावं.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. दिनांक सात एप्रिल रोजी मी आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असेल. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी भेट घ्यायची असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधावा. तो क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे. धन्यवाद.